नमस्कार मित्रांनो, आपला कांद्याचा प्लॉट हा पंधरा दिवसात झाला आहे. त्याला आपण पहिले तणनाशकाची फवारणी घेऊन राहिलो आहे. थोड्या प्रमाणात उगलेला आहे तण. सध्या आपण घेऊन राहिलो आहे गोल व्हिप सुपर आणि कांद्याला झटका बसू नये म्हणून झिंक टॉनिक. बघू शकता, पंधरा दिवसाचाच प्लॉट आहे. आपली पहिलीच फवारणी आपण याच्यानंतर अजून पंधरा दिवसांनी अजून एक फवारणी येणार आहे तणनाशकाची. दोन फवारणी देतो आपण तणनाशकाच्या. गोल वीस एम एल, व्हिप सुपर अठरा एम एल आणि झिंक पंधरा एम एल प्रतिपंप वीस लिटरच्या टाकीसाठी.